रोह्यात राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवारांचे अर्ज दाखल. नगराध्यक्षपदासाठी वनश्री शेडगेच्या नावाची घोषणा. वनश्री तिची निवड सार्थ ठरवेल, सुनील तटकरे यांचा विश्वास. raigad च्या roha नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे आदींसह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. roha नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी चुरस असल्याने सुनील तटकरे यांनी शेवटच्या क्षणी वनश्री शेडगे यांचे नाव जाहीर केले. विकासाची गंगा वाहती ठेवण्यासाठी रोहेकर पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसला साथ देतील आणि पक्षाने घेतलेला निर्णय अचूक होता, अशा पद्धतीनं काम होईल, असा विश्वास सुनील तटकरे यांनी व्यक्त केला. सुलभ, सुशिक्षित, स्वच्छ roha हे आपलं स्वप्न असल्याचं वनश्री शेडगे हिने सांगितलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा समीर शेडगे, आगे बढ़ो.
सर्व इच्छुक उमेदवारांनी आपापले भावना पक्षाकडे व्यक्त केली होती. शेवटी उमेदवारी देत असताना एकाचीच निवड त्या ठिकाणी करावी लागत असते, परंतु उद्याच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून एक तरुण चेहरा पक्षाने त्या ठिकाणी निवडलेला आहे आणि मला विश्वास आहे की वनश्री तिला दिलेली जबाबदारी पुढच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने रोहेकर विश्वास दर्शवतील त्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये पूर्णपणाची खात्री आहे. पक्षाने घेतलेला निर्णय अचूक होता, अशा पद्धतीने काम होईल असं मला या निमित्ताने सांगायचं.
रस्ते असो, गटार असो, पाण्याचा प्रश्न असो, तो सोडवण्यात आम्ही नक्कीच अग्रेसर राहू. ते तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनानुसार आपण पुढे काम करू. ते काम करतच आले आहेत, पण त्याच्यात भर अजून कसा घालता येईल तो करण्याचा आपला मानस राहील. शिक्षणाचा मुद्दा झाला की नगरपालिकेच्या शाळा आपल्या कशा डिजिटाईज करता येतील किंवा मुलांना कशी आवड निर्माण होईल शाळेत येऊन, आणि त्या सगळ्या बाबतीत देखील आपलं काम राहणार आहे. तसंच मी म्हटली तसं निसर्ग सौंदर्य जे रोह्याला लाभलेलं आहे, आपली कुंडलिका नदी असेल, हनुमान टेकडी असेल, ह्या सगळ्याचा लक्षात घेता त्यांना हानी न करता आपला विकास कसा असेल ह्या देखील विचार करून काम केले जाईल. त्यामुळे मी जसं सांगितलं तसंच सुलभ, सुशिक्षित आणि सस्टेनेबल roha आपण नक्की घडवूया. तुमच्या सगळ्यांची साथ मला पाहिजे. धन्यवाद.